उन्हाळा म्हटला की सर्वांनाच भाजी काय करायची तो विचार येतो. एक तर भाजीचे भाव बाजारात वाढलेले असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच त्या भाज्या खाऊनही माणूस कंटाळलेला असतो. त्यावेळी उन्हाळ्यात असंच काहीतरी मस्त वाळलं चिडलं खाण्यात मजा येते. हो मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मस्त साधी सोपी आणि चवदार अशी मुगवड्याची भाजी किंवा तुम्ही त्याला काय म्हणता सांडग्याची भाजी. राम राम मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो कमेंट देखील करा आणि सांगा की तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील. तर या आहेत मुगवड्या. हो, मुगवड्या तुम्ही त्याला सांडगे म्हणत असाल तर आमच्या विदर्भात याला मुगवड्या म्हटलं जाते. बघा, एक हा वाळवणाचा पदार्थ असतो बरं का. इथे मी मुगवड्या घेतलेल्या आहे आणि आता आपण जी भाजी बनवणार आहोत ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, तरीही ती खायला तेवढी चविष्ट आणि चवदार लागणार आहे, अगदी कमी साहित्यात. त्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं अद्रक आणि पाच सहा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. त्याचं वाटण बनवून घ्यायचं आणि इथे मुगवळ्या मी थोड्याशा ग्लासने क्रश करून घेत आहे. जर तुम्हाला नाही वाटलं नाही करायचा तर नाही केलं तरीही चालेल, पण तुम्ही जर अशा तऱ्हेने त्याला क्रश कराल तर तुमच्या भाजी ही दाटसर होईल आणि एकीकडे पाणी आणि एकीकडे वड्या असं होणार नाही. म्हणून ही स्टेप नक्की फॉलो करा बरं का. भाजी एकदम चविष्ट आणि चवदार बनते. बघा, या प्रकारे व्यवस्थित क्रश करून घ्या. खूप जास्त बारीक करायचं नाही, हलकंसं. बघा, अगदी या प्रकारे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथे मी ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची. तुम्हाला ही भाजी आवडते की नाही आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि त्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता आणि एक मिरची. हां, कढीपत्ता नक्की घाला. हे सर्व तळ तळतळलं की त्यामध्ये टाकूया आपण जे कांदा वाटून घेतला होता ते. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे वड्या. कांदा टाकल्यानंतर तो तो व्यवस्थित शिजू द्यायचा, त्यानंतर त्यामध्ये वड्या टाकायच्या बरं का. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिट झाकण लावून त्याला शिजू द्यायचं. त्यानंतर त्यानंतर यामध्ये तिखट, हळद, आमचूर पावडर, धना जिरा पावडर हे सर्व घालून मिक्स करून घ्या. आणि आता घालूया मीठ. मीठ घालून मिक्स करून घ्या. आणि हो, दोन मिनिटानंतर जेव्हा तेल सुटेल तेव्हा त्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी आणि मस्त शिजवून घ्या. आणि आता घ्या खाऊन आणि लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.